भूमिका MAHARASHTRA च्या विद्यार्थ्यांच्या भवितव्याचं हित ठेवून काय काय मुद्दे आहेत ते आम्ही माननीय राज ठाकरे साहेबांच्या समोर ठेवू, त्यांच्याशी संवाद साधू. त्यांचे पण काही मुद्दे असतील त्या मुद्द्यांवर शासनाची काय बाजू आहे ती त्यांच्यासमोर ठेवू. मला विश्वास आहे की चर्चा सकारात्मक होईल. त्यांच्या पण काही सूचना असतील, निश्चितपणे चांगल्या बाबींचं आम्ही स्वागत करू.
काही राजकीय चर्चा
मला
भुसे सर, भुसे सर, भुसे सर, आपसे जानना,
होणार आहे का?
वाटतं
भुसे सर, आज आप राज ठाकरे जी से,
की बोलून.
अरे हिंदी ना, भुसे सर, भुसे सर, हिंदी, हिंदी.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. 1 रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहे जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण 5 दिवसांचं पॅकेज आता फक्त 32,999 रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल, 18 वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क 7767989898.